काँग्रेसचे वडेट्टीवार आणि संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेत एक नवा उदय होणार असल्याचा दावा केलाय. उदय सामंतांकडे वीस आमदार असल्याचं सांगून राऊतांनी खळबळही उडवली. मात्र दरेगावी गेलेल्या एकनाथ शिंदेंनी पालकमंत्री पदावरून वक्तव्य करून लक्षच वळवलं. नाराज झालेल्या भरत गोगावलेंचं एकनाथ शिंदेंनी समर्थन केलंय. पाहूया टीव्ही नाईनचा हा स्पेशल रिपोर्ट.
आता शिंदे साहेबांची गरज संपली का की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल.
उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत.
सकाळी सकाळीच वडेट्टीवार आणि राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या गोटात खळबळ उडवण्याचा प्रयत्न केला. वडेट्टीवारांनी शिवसेनेमध्ये नवा उदय होणार असल्याचं म्हटलं, तर संजय राऊतांनी थेट उदय सामंतांचं पूर्ण नाव घेत त्यांच्याकडे वीस आमदार असल्याचा दावा केला. म्हणजेच शिंदेंच्या शिवसेनेमध्ये उदय सामंतांच्या माध्यमातून फूट पडणार असं भाकीत वर्तवून वडेट्टीवार आणि राऊतांनी राजकीय भूकंपाचे संकेत दिले.
आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावेत, आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल, ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत. उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत, वीस, ही माझी माहिती आहे. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली.
जे वक्तव्य Sanjay Raut आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळे आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
आता वडेट्टीवार आणि राऊतांनी उदय सामंतांकडे मोर्चा का वळवला? तर शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून गोगावले आणि दादा भुसे यांचा पत्ता कट झाल्यामुळे शिंदे नाराज होऊनच साताऱ्याच्या दरेगावी गेल्याची चर्चा होती. पण आपण नाराज नसून शिंदेंनी गोगावलेंच्या उघड नाराजीचं समर्थनही केलं. त्याचवेळी मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यावर मार्ग काढू असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
आम्ही सगळेजण सुसंस्कृत आहोत. विचाराच्या माध्यमातून वागणारा आम्ही सगळेजण असल्यामुळे रस्त्यावरती उतरून राष्ट्रीय महामार्गाची ट्रॅफिक अडवून टायर जाळणं वगैरे विषय आमच्या संस्कृती आयुष्यात कधी बसलेले नाही आहे. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांजवळ चर्चा करणं, आवश्यकता लागली तर आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाही बोलतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळसुद्धा या विषयावरती चर्चा होईल आणि त्याच्यातला जो काय निर्णय असेल त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सर्वजण समाधानी असतील.
रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना गेल्यामुळे गोगावलेंसह शिवसैनिकांनी विरोध केलाय. तर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांना देऊन दादा भुसेंचा पत्ता कट झाला. पण उघडपणे आवाज उठवल्यानंतर दावोसवरून मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. मात्र संजय राऊतांनी दरेगावी जाण्यावरून टीका करणं सोडलं नाही.
दरे हे त्यांचं दावोसच आहे, तिथे बसूनच ते राज्य करतात ना. एकनाथ शिंदे हा कायम अस्वस्थ आत्मा आहे. त्यांनी खरं म्हणजे यावेळेला महाकुंभ मेळाव्यात जाऊन बसायला पाहिजे होतं नागा साधूंबरोबर, कारण नागा साधू हा सुद्धा अस्वस्थ असतो फार. अघोरी विद्या करतात, नाचतात, आपल्या तंबूत बसतात. तर जे अस्वस्थ आहेत महाराष्ट्रामध्ये या क्षणी, त्यांच्यासाठी योगी आदित्यनाथजींनी प्रयागराजच्या तीर्थावर काही तंबू आणि काही साधूंची व्यवस्था केली आहे. अस्वस्थ आत्म्याने तिकडे जायचं, गंगेत डुबकी घ्यायची.
मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे. मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्र-, प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल, बरोबर ना? अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत.
संजय राऊतने दरेगावला जावं आणि नागा साधूचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला दरेगावला सुद्धा तुम्हाला घेता येईल. तुम्ही तुम्हा तुम्ही आम्हाला अक्कल शिकवू नका, आम्ही तुमचे फार पुढचे आहोत. आमच्या तोंडात तुमच्यासारखे घाण शब्द येत नाहीत, नाही तर आम्ही ते सुद्धा वापरले असते.
दोन्ही शिवसेनेमधली शाब्दिक चकमक नागा साधूंपर्यंत पोहोचली. आता रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा बॉल मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात आलाय. त्यात पालकमंत्रीपद कोणाच्या पदरी पडतं याचा निर्णय मुख्यमंत्री चार दिवसात दावोसवरून परतल्यानंतरच होईल. साताऱ्याहून संतोष नलावडेसह Ganesh Thorat, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.